साहेबांना म्हटलो नाही, पण साहेबांनी माझ्यातली असणारी कार्यकर्ती ओळखली. साहेबांनीच सांगितलं का जी नेते नेतृत्व करते ती जनतेसाठी करते आणि म्हणून तिनेच काळजी घ्यायची आणि पक्ष चालवायचा. त्या दिवसापासून नेत्याने सांगितलं म्हणून कोणी आपण निवडून येत नसतो. त्याच्यासाठी कष्ट करावे लागतात, त्याच्यासाठी त्याग करावा लागतो, त्याच्यासाठी सर्व काही जनताला जे अपेक्षित आहे ते करावं लागतं. पण मी चुकून सुद्धा या बावीस वर्षात आणि आधीच्या मुंबईच्या तेरा वर्षाच्या कारकिर्दीमध्ये चौतीस वर्षाच्या राजकारणामध्ये एक शब्द कधी खोटा कुणाला दिला नाही. माझ्याकडे आलेला कार्यकर्ता ताई फक्त पाहत असतो की ताई हो म्हणते का, त्यांना ठाऊक आहे जर ताई हो म्हणाली का ते फायनल आहे, ते होणारच. बरोबर का तो? बरोबर. आणि मग माझ्या नजरेकडे आणि माझ्या शब्दाकडे विश्वास ठेवणारी ही माझी सगळ्या माता भगिनी. आणि या माता भगिनींचा विषय मग शिक्षकांचे प्रश्न असो, माझ्या आशा कार्यकर्त्यांचे प्रश्न असो, माझ्या अंगणवाडी सेविकांचे प्रश्न असो, माझ्या कुठल्याही प्रश्नाचं उत्तर सर्वसामान्य शेतकऱ्याच्या प्रश्नाला उत्तर देत असताना मी निश्चितपणाने जिल्हा परिषदेच्या सभागृहात, मी विधानसभेमध्ये जाऊन सुद्धा जेव्हा आता इथे शरद भाऊंनी सांगितलं की पुढचं शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांना फी माफी केली, चंद्रकांत दादांनी डिक्लेअर केलं आणि लगेच दुसऱ्या दिवशी अमोल विजयची पोरगी बायको माझ्याकडे दोन मुली घेऊन आले आणि म्हणाले या मुलींना फी भरायला सांगितली स्नेहलनी एम I T काय करायचं. मी तशीच गाडी काढली आणि दादा काढले विधान भवनात आणि तिथून दादांनी जे सांगितलं ते तुमच्यापर्यंत. मी कधीही माझ्या स्वतःच्या बोलण्याने केलं नाही. प्रामाणिकपणा, एक महिला जशी जशी पद घरात घुसवते, प्रामाणिकपणा दाखवते, तसंच मी केलं. आता येते बहिणीकडे, लाडकी बहीण, विरोधकांनी खूप माजवलं. तुम्हाला सांगते, नियोजनच्या बैठकीमध्ये भाऊ बहिणीचा खेळ दीड तास चालला, भाऊ बहिणीचा खेळ दीड तास चालला. पंधरा वर्ष नेतृत्व करणाऱ्या खासदार ताईला कळलंच नाही. मला वाटलं पहिल्यांदाच सभागृहात आल्या, मला वाटलं पहिल्यांदाच सभागृहात आल्या, अशा पद्धतीने त्या बोलत होत्या. आता तुम्हाला बहीण भावाला भांडायचं तर घरी जाऊन भांडा, तुमच्या बारामतीमध्ये भांडा. अहो इथे काय ठेवलंय? इथे जनतेचं असणारं हे सभागृह आहे, जिल्हा परिषदेचं असणार आहे. त्या नियोजन समितीच्या सभागृहामध्ये तू तू मॅम, तू तू मॅम, तू तू मॅम आणि पाठीमागून अमोलजी कोल्हे. ते पण मला वाटलं पहिल्यांदाच आहे. कसं? कारण मी तर पाहत होते वाटत निधी नाही मिळाला, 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 अरे निधी नाही मिळाला, निधी नाही मिळाला.
तिथे दिल्लीमध्ये हाऊस चालू आहे, तुमच्यामध्ये धमक आहे, तुम्ही नेत्यांची लेकरं आहात, तुम्ही जाणते राजे आहात आणि दोन दोन तीन तीन हजार कोटी तुम्ही तिकडून आणायला पाहिजे आणि इथल्या जिल्हा नियोजन समितीच्या सदस्यांना म्हणायला पाहिजे हे तुमचं आहे बाबांनो, तुम्ही घ्या. एवढी उदारता तरी दाखवायला पाहिजे. पाहिजे होते की नव्हते? पण नाही झालं, नाही घडलं तसं. आम्हाला खेद आहे. आम्ही म्हटलं चाललंय दोघांचं बहीण भावांचं, आपण का मध्ये पडायचं? स्वतःच म्हणावं लागलं पालकमंत्र्यांना, आणि का नियोजन समितीच्या सदस्यांचा आहे, तुमचा नाही, बरोबर का नाही? चला भाऊ, आता येते लाडकी बहीण आमचा रोहित भाऊ पवार, आपल्याच बरं का जिल्हा परिषदेमध्ये माझ्यावर काम केलंय राव, आज आमदार असेल पण काम माझ्याबरोबर केलंय जिल्हा परिषदेमध्ये. आणि मग त्या ठिकाणी रोहित पवारचा मी दोन दिवसापूर्वी बघितलं, लाडक्या बहिणीच्या फॉर्मवर स्वतःचा फोटो, लाडक्या बहिणीच्या फॉर्मवर स्वतःचा फोटो, आणि दुसरीकडे कोर्टात पैसे कुठून आणले, पैसे कसे देणार, पैसेच मिळणार नाही, पैसेच मिळणार नाही, साफ चुकीचा. असं चालत नाही. मी सांगते, एक ताई सकाळी मला म्हटली, ताई नवरा गेला हो, बाळ पोटात होतं, तेव्हापासून इच्छा होती एक साडी लग्ना कार्यात कधीतरी चांगली घालावी, पण मला घेता नाही आली हो, लेकराचं करता करताच गेलो. पण आता हे तीन हजार आले ना का मी पहिली एक चांगली साडी घेणार. मी एक खरं बोलते, गणपतीला स्मरून सांगते, हा गणपती राहायला स्मरून सांगते. सकाळी ती ताई मला बोलली, मला वाटलं काही म्हणावं का तीन हजाराची साडी मी तुला देईन, पण तिच्या डोक्यात काय होतं, तिचं लक्ष लाडक्या बहिणीच्या येणाऱ्या त्या बिदागीवर होतं, त्या असणाऱ्या भेटीवर होतं. ती तिला मोलाची होती, ती तिला लाख मोलाची होती. तिने सांगितलं नवरा गेल्यापासून आज लगायची भारीतली साडी घेतली नाही, पण मी आज हे पैसे आले ना खात्यावर का आता लग्न आहे माझ्या बहिणीच्या पोराचं, मी ही साडी घेणार. मग तुम्ही सांगा, लाडक्या बहिणीचा सन्मान केला का नाही केला सरकारने? केला की नाही केला? केला ना. एकदा जोरदार टाळ्या सरकारसाठी, एकदा जोरदार टाळ्या सरकारसाठी. आणि या ठिकाणी पुन्हा पुन्हा मी तुमच्याकडे येईल, मी कायम तुमच्या सोबत आहे, तुमच्यासाठीच आहे. श्वास असेपर्यंत. सोळाला गेली होती, मेली होती. उद्धव ठाकरेंना सांगितलं होतं फॉर्टीजला डॉक्टरनी, येत नाही पेशंट, पाच तासाच्या पुढे राहत नाही. अहो ताई, माझ्यासाठी सरपंच सुद्धा स्मशानात पोहोचलो होतं, माझी डेड बॉडी उचलून आणायला सगळे तयार होते. मला माहित आहे, मी ज्या तिथे उभी आहे ना, मला वाटलं होतं करोना नंतर लोकांमध्ये खूप बदल होईल, सगळे बदलतील, सगळ्यांना कळवळा येईल, सगळ्यांना वेगळेपणा वाटेल, सगळे सुधारतील, सगळ्यांना असं वाटेल की नाही आपण लोकांसाठी काहीतरी केलं पाहिजे. मरण कधी येतं, मी मरण पाहिलंय. मला फक्त पाच तास दिले होते. सोळाला ज्यावेळेला मला कावीळ झाली आणि मी शेवटच्या टप्प्यात होते, एकोणीस हिमोग्लोबिन होता. डॉक्टरांनी सांगितलं उद्धव ठाकरेंना की पेशंटच्या हातात नाही, आमचे सगळे इलाज थकले, संपले. मॉनिटरवर होती एक महिना, तीस दिवस माझ्या गावाने माझ्या गावाने कोंडाजी बाबा डेरे यांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या भूमीतली लोक, माता भगिनी रोज पायी जायच्या आणि देवाला तेल घालायच्या ब्रह्मनाथाला. मी सांगते की तुमच्या सर्वांचा दुवा होता, दवा कामाला आली नाही पण दुवा कामाला आली, म्हणून तुमची ताई तुमच्या समोर आहे. आणि माझं एकदा स्वप्न आहे, मी महेश दादाचं का सांगितलं, माझं एकच स्वप्न आहे, एकदाच मला व्हायचंय, एकदाच, पुन्हा पुन्हा नाही. पुन्हा आले ना म्हणा ताई तुम्ही शब्दाच्या पक्के आहात ना, परत नाही. एकदाच आमदार व्हायचंय, एकदाच विधानसभेत जायचंय आणि दाखवून द्यायचंय का विरोधात बसून जिल्हा परिषद सदस्य एक महिला काय करू शकते. तीच महिला विधानसभेच्या त्या त्या सभागृहात गेल्यानंतर या जुन्नरचा, ही जिजाऊची लेक, ही सावित्रीची लेक, शिवाय छत्रपतीचं नाव, या बिरसा मुंडांचं नाव, या ठिकाणी असणाऱ्या दाराघाटाचा प्रश्न, या ठिकाणी असणाऱ्या आपल्या हॉस्पिटलचा प्रश्न, त्याच्यासाठी वणवण पळावं लागतं, त्या सगळ्या स्वप्नांना आकार देणार आहे. या ठिकाणी दोन जिल्ह्यांना जोडणारा रस्ता आकार देणार आहे. आकार नाही तर करून दाखवणार आहे. बोलणारी नाही तुमची ताई, करणारी आहे. आहे की नाही? आहे की नाही? नक्की एकदा जोरदार टाळ्या करून हात वर करा. आणि सगळ्यांना मला हा विश्वास आहे, माझ्या मंचावरच्या सगळ्यांना मी नतमस्तक होते आणि सांगू इच्छिते का देवेंद्रजी शिंदे साहेब आणि अजितदादा या सरकारमध्ये निश्चितपणाने जे काही आहे ते कोणी किती काही म्हटलं तरी आम्ही सांगतो की आपल्याला आपल्या गावात, आपल्या घरात, आपल्या तालुक्यात आपल्याला एकत्र राहून चांगल्या पद्धतीने आपल्याला त्यांच्यासारखं करता आलं पाहिजे, आपल्याला एक रूप होता आलं पाहिजे. मीडियाला सांगू इच्छिते की या ठिकाणी ठरलंय जुन्नरकरांचं आशीर्वाद, जसं जिल्हा अध्यक्षाने सांगितलं की रात्रीचा दिवस करून जी मेहनत केली त्याला आपल्यामुळेच, आपल्या आशीर्वादामुळेच तुमची ताई. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या.
शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.